श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मनात जे बोलाल तेच घडेल. खरंच हे शक्य आहे का? फक्त सात दिवसांचं चॅलेंज घ्या, तुमचं स्वप्न युनिवर्स नक्की पूर्ण करेल. मनात विचार आला आणि तो खरंच घडला, हे फक्त योगायोग नव्हे, हे युनिवर्सचं गुपित आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असं कधी घडलंय का की तुम्ही काहीतरी मनात म्हटलं आणि थोड्याच दिवसात ते खरंच झालं, जणू काही युनिवर्सनं ते तुमचं ऐकलं. आजच्या या खास व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे, जे तुमचं तुम्ही फक्त सात दिवस पाळलं तर युनिवर्स तुमचं कोणतंही स्वप्न नक्की पूर्ण करेल. हो, अगदी कोणतंही, पैसा, प्रेम, करिअर, आरोग्य, काहीही. हे ऐकून जर तुमच्या अंगावर शहारे आले असतील तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण हे बदल तुमच्या जीवनाचं नशीब ठरवतील. युनिवर्स म्हणजे काय आणि ते आपलं ऐकतं कसं? आपण ज्या विश्वात राहतो ते फक्त आकाश, तारे आणि ग्रहांनी भरलेलं नाही आहे. हे एक जिवंत चेतन तत्व आहे. जसं रेडिओ वेव्स ऐकण्यासाठी एक विशिष्ट फ्रिक्वेन्सी असते, तसंच युनिवर्ससुद्धा आपल्या विचारांची फ्रिक्वेन्सी घेतं. आपण जसं विचार करतो तसंच युनिवर्स आपल्यासाठी घडवायला सुरुवात करतं. थॉट्स बिकम थिंग्स ही केवळ वाक्य नाही, ही युनिवर्सची पहिली आणि सर्वात महत्त्वाची नियमावली आहे. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी एक असं रहस्य सांगणार आहे जे तुमचं नशीबच बदलून टाकेल. युनिवर्स तुमचं ऐकतं, पण तुम्ही काय बोलता हे तुमचं नशीब ठरवतं. मनात आलेलं खरं होतं. विज्ञान काय सांगतं? आपल्या मेंदूत दररोज सुमारे साठ हजार विचार येतात. त्यातील नव्वद टक्के विचार हे कालचेच असतात. जेव्हा आपण एखादा विचार भावना, विश्वास आणि कृतीसोबत वारंवार करतो तेव्हा तो विचार आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रुजतो. मग युनिवर्स तो संदेश घेऊन तुमच्यासाठी त्याची योजना तयार करतं. तुमचं सबकॉन्शियस माइंड म्हणजे युनिवर्सकडे पाठवलेला सिग्नल असतो. युनिवर्सला कसं बोलवायचं? तर आपल्याला युनिवर्सला स्पष्टपणे सांगावं लागतं काय हवं आहे, किती वेळात हवं आहे आणि का हवं आहे. युनिवर्स ॲम्युनिटी सहन करत नाही. तुम्ही जर मला खूप पैसा हवा आहे असं म्हणाल तर युनिवर्स विचारेल किती, कधी आणि कशासाठी. त्यामुळे स्पष्ट बोला, लिहून ठेवा, चित्र विचारा आणि त्यावर विश्वास ठेवा.
सात दिवसांची युनिव्हर्स मॅनिफेस्टेशन प्रक्रिया काय आहे? पहिला दिवस म्हणजे स्पष्ट संकल्प करा. एखादं स्वप्न ठरवा, ते लिहून काढा, जणू ते घडलंच आहे अशा भावनेने लिहा. माझं काम झालंय, मी खुश आहे. दुसऱ्या दिवशी व्हिज्युअलायझेशन म्हणजे दररोज दहा मिनिटं डोळे बंद करून ते स्वप्न प्रत्यक्षात घडतंय असं बघा. आवाज, रंग, भावना, गंध सगळं अनुभवायला शिका. तिसऱ्या दिवशी भावना आणि आभार. युनिव्हर्सला धन्यवाद द्या, जणू ते स्वप्न पूर्ण झालंय. भावना हे युनिव्हर्सशी बोलण्याचं माध्यम आहे. चौथ्या दिवशी नकारात्मकता काढून टाका. हे शक्य नाही, माझं नशीब वाईट आहे असं विचार पूर्णपणे बंद करा. पाचव्या दिवशी कृती करा. जो विचार केला आहे त्याच्यासाठी कृती करा. युनिव्हर्स फक्त विचार पुरवतो, कृती आपल्यालाच घ्यावी लागते. छोटंसं पाऊल घ्या, एखादं फोन कॉल, अर्ज, भेट, काहीतरी करा. सहाव्या दिवशी विश्वास ठेवा. कसोटी येईल पण फेथ ठेवणं हीच खरी परीक्षा आहे. सातव्या दिवशी सोडून द्या. युनिव्हर्स कसं, कुठून आणि केव्हा देईल हे विचारू नका. तुम्ही फक्त तयार राहा, समाधानात राहा. या गोष्टींना फॉलो करणाऱ्यांचे अनुभव काय आहेत नक्की पहा. भारतात हजारो लोकांनी ही सात दिवसांची पद्धत वापरली आणि त्यांच्या जीवनात जादू घडली आहे. एका गृहिणीने सात दिवसात मनाप्रमाणे जॉब मिळवला. एका विद्यार्थ्याने परीक्षा, स्कॉलरशिप आणि अपॉइंटमेंट मिळवली. एका उद्योजकाने करोडोंची डील फक्त डील केली, फक्त व्हिज्युअलाइज केलं होतं. तुमचं स्वप्न कोणतं आहे त्याला आता वेळेचं बंधन नको, तर श्रद्धेची गरज आहे. चुका टाळा. हे केलं तर युनिव्हर्स ऐकणार नाही. दररोज विचार बदलणं, हे खरं होईल का असं शंका, तुलना करणं, त्याचं झालं माझं का नाही, नकारात्मक लोकांच्या सल्ल्याला महत्त्व देणं, युनिव्हर्सला वेळेआधी जव जोर जबरदस्ती मागणं. हे करताना विशेष मंत्र. सात दिवसांसाठी डेली अफर्मेशन. मी युनिव्हर्सचं आवडतं मूल आहे. माझं स्वप्न पूर्ण होणं निश्चित आहे. सगळं माझ्यासाठी योग्य वेळे योग्य प्रकारे घडतंय. मी धन, प्रेम, यश, आरोग्य, समाधा समाधानासाठी खुले आहे. युनिव्हर्स मला ऐकतंय आणि मी युनिव्हर्सवर विश्वास ठेवतो किंवा ठेवते. आजपासून सुरुवात करा. एक छोटं चॅलेंज. तुम्हाला काहीही मिळवायचं असेल तर फक्त सात दिवस स्वतःवर आणि युनिव्हर्सवर विश्वास ठेवा. या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे युनिव्हर्स माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. सात दिवसांची तयारी सुरू आहे, कारण हे युनिव्हर्स आहे ते तुम्हाला बघतंय, ऐकतंय आणि योग्य क्षणी तुमचं स्वप्न तुमच्यासमोर उभं करणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.